नमस्कार, गुड मॉर्निंग मित्रांना. काय म्हणता मग नानी?
काय नाही, आता गाडी पुजायची दसऱ्याची. तर सगळ्यांना तुम्हाला दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
गाडी पुजायची. तुम्हाला पण माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता आपलं सगळं झालेलं आहे, देव वगैरे पूजलेलं आहे, तर सगळं हार वगैरे बनवलं सकाळपासून आणि आता आपल्या गाडी वगैरे पुजायच्यात. आता गाडी पुजायची या. तर तुम्ही पण तुमच्या गाड्या वगैरे धुवून वगैरे पुजल्या असत्या सगळं. तर दसऱ्याला ते करावं लागतं, शस्त्रपूजा आणि गाड्या वगैरे पुजावं लागतात. त्याप्रमाणे आपण पण करतो, तुम्ही सगळे पण करता, ती प्रथाच या. तर दाखवतो तुम्हाला गाड्या वगैरे कसे पुजतात ते, म्हणजे कसे पुजतात ते दावण्यापेक्षा आमच्यात पुजतात, तुमच्यात बी पुजत असतात, दाखवण्यापेक्षा त्यात काय ताव एवढं. गाडीचं पूजन चाललंय. पवनवरची सायकल आहे बारकी, बंद आहे पण तरी पण तिला धुवून तिला ही लावलेलं आहे. खाली खोरं, कुऱ्हाड, एक येळा अशा पद्धतीने पुजलेलं आहे. स्वस्तिक. अशा प्रकारे गाडी पुजायची. परत आणखीन दिवाळीला पाडव्याला पण पुजायच्या. आम्हाला जरा उशीर झाला गाड्या पुजायला, पण थोडा. ही पवनवरची पलीकडली सायकल बंद आहे ती सायकल, पण तरी पण तिला धुवून पुजली मी. आणि इथं खोरं, कुऱ्हाड, इळा, शस्त्रपूजा करावं लागते ना. सोनं ठेव 2 तोळं.
हम्म.
<laughs>
दोन तोळ.
2 तोळं ठेवायचं.
फोनवरची गाडी
आता पवनवरची सायकल पूज.
दरवर्षी पुजावं लागते फोनवरची सायकल.
दरवर्षी पुजावं लागते ना, ते नाही तिथं पण तरी पण पुजावं लागते.
मग तिथं नाही तरी आम्ही पुसतोया. त्यांना फोटो दाखवायचं की आता.
ते असते तर मग त्यांनी फार धुवून धुवून खसा खसा धुवून फार तिला नाही का नाही.
होय, त्यांनी लई जोबा चकाचकच काढले असते.
इकडं बघ. ओके. तर अशा प्रकारे गाड्याची पूजा झाली आहे मित्रांनो आपली. तर शस्त्रपूजा, त्याच्यावर पाणी होत का थोडं थोडं
धुवून काढले ना तुम्ही?
धुतल्यात पण तरी पण पुसताना वाटावं लागतं.
झाली शस्त्रपूजा मित्रांनो. आता गाडी पण पूजली मस्त. मध्ये दसरा साजरा झाला येडावाकडा आपला कसं तरी, येडावाकडा म्हणण्यापेक्षा चांगला साजरा झाला आहे. ही गाडी मी पहिल्यांदा घेतलेली गाडी, म्हणजे मी जसं कमवायला लागलो त्यात पहिल्यांदा ही गाडी घेतलेली, त्यामुळे ही गाडी माझ्यासाठी लय लकी आहे. देव्हाऱ्यावर ठेव ते हे तिथं आपलं देव्हार आहे मित्रांनो. दिवा खाली काढून ठेवून त्यातला. तर अशा प्रकारे आता मस्त मध्ये जेवण करायचे. नानींनी भाजी बनवली या. आता भाजी कशाची ती मी सांगणार नाही तुम्हाला, आणि कशाची ती सांगणार नाही मी तुम्हाला. अशा प्रकारे मस्त मध्ये आपलं दसऱ्याची गाडीचे पूजन वगैरे झाले. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे नानींची गडबड का चालली माहिती का? ओ नानी, इकडं बघा ना. तर नानींची गडबड का चालली? सकाळपासून उठल्यापासून पटा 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 सगळी कामं बिमं आवरून सगळं जिकडले तिकडं करून लगे का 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 तुम्हाला सांगतो तर का तर नानींच्या माहेरची जत्रा असती दसऱ्याला, त्यामुळे नानींची तिकडे जायची काय चालली.
का चालले सांगा बरं? तुम्ही सांगा की. हा, उद्या जत्रा आहे ना आईची.
उद्या जत्रा असते, आज दसऱ्याला तिथं.
एकादशी दिवशी बकरी पडते तिथं, जत्रा असते दरवर्षी.
हां, आता इथं शिलांगण आहे. शिलांगणा दिवशी तिथं पण शिलांगण असतं आणि दुसऱ्या दिवशी तिथं यात्रा असते, बकरे वगैरे कापले जातात. त्यामुळं उद्या नानी आज दुपारनंच तिकडं निघणार आहेत, त्यामुळं नानींची गडबड चालली मग आहे का नाही?
मग नको जायला.
पप्पाचा फोन आलता का तुझ्या?
पप्पाच नाही आला पण भावा चालतच की. मग आता काय भाऊ सांगणारच ना पप्पाच्या मागं कोण आहे.
भावा भावा चालताय. होय, तुझ्या बापांना नाही फोन केला तुला?
बापाने सांगितलं भावाने सांगितलं तर एकच आहे ना, काय दोघांनी सांगावं म्हणून काय नियम आहे?
बापाकडून मग मला पैसे की खर्चायला जत्राला?
तुमचं तुम्ही बघा, तुमचं तुम्ही घ्या, तुमचा सासरा आहे.
का तुझा बाप आहे, मी काय बघू?
मग मी माझ्या बापाकडून मला घेणार, तुमच्या सासऱ्याकडून तुम्ही घ्या ना.
बर बर, चालतंय चालतंय, ओके. तर बाय मित्रांनो, सगळ्यांना परत एकदा इकडं बघ, सगळ्यांना परत एकदा माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून दसऱ्याच्या हार्दिक Okay, bye.
शुभेच्छा.